हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट तयार होणारे पापड कसे बनवायचे. जर तुम्ही एकटे असाल तर अगदी पाच ते सहा किलोचे अशा प्रकारचे पापड एका दिवसात तुम्ही सहज बनवू शकता. हे खाण्यासाठी खूप मस्त असे लागतात आणि सोबतच यांना जास्त खूप कष्टाची गरजसुद्धा नसते. चला तर मग फ्रेंड्स, छानशा अशा रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी टाकून घेणार आहे दोन वाट्या तांदळाचं पीठ. तर हे तांदळाचं पीठ खूप जास्त असं बारीक केलेलं आहे. जर तुमचं पीठ थोडंसं जाड असेल तर तुम्ही ते थोडंसं चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर एका वाटीला सहा वाटी म्हणजेच दोन वाटीला बारा वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे एकदम नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी आहे, खूप जास्त थंड नाही किंवा गरम नाही, कोमट नाही, असं कुठल्याही प्रकारचं पाणी नाही. जे आपलं माठामधलं किंवा मग फिल्टरमधलं वगैरे पाणी असेल तर ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता यामध्ये मी बारा वाट्या पाणी टाकून घेते. जर तुम्ही या ठिकाणी एक वाटी पीठ घेत असाल तर सहा वाट्या पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही पिठाचं मेजरमेंट घेतलेलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून टाकायचं आहे. खूप जास्त पण नाही आणि कमी पण नाही, अशा प्रकारचं मोजून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही तीन वाट्या पीठ घेणार असाल तर अठरा वाटी पाणी यामध्ये टाकून घ्या. तर आता हे आपल्याला एखाद्या विस्करच्या मदतीने किंवा मग चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये जे गुठळ्या वगैरे बनलेल्या असतील, लम्प्स बनलेले असतील तर ते असं मिक्स केल्याने निघून जातील. तर हे आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुमच्याकडे इलेक्ट्रिक रवी वगैरे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ते करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त घट्ट आहे या ठिकाणी तर तुम्ही म्हणजे जे आपण एखादं वरण वगैरे लोणवतो तर तशा प्रकारचं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी झटपट हे जे पीठ आहे तर ते पाण्यामध्ये मिक्स होईल. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे करून घ्यायचे, म्हणजेच हे अगदी झटपट असं तयार होतं. तर जवळपास चार ते पाच मिनिट मी छान मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आता कुठलेही लम्प्स वगैरे नाही आहे. तर आता मी हे गॅसवरती ठेवलेलं आहे आणि इथे गॅसची जी फ्लेम आहे तर ती थोडीशी आपल्याला सुरुवातीला हाय ठेवायची आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि शक्यतो तुम्ही जेव्हा हे बनवाल तर तेव्हा एखाद्या जाडबुडाची कढई मग अशा प्रकारचं जाडबुडाचं पातेलं तुम्ही वापरायचं आहे, जेणेकरून ते खाली खूप जास्त असं चिटकायला नको. आणि सतत हलवल्याने कसं होतं की आपण जे आहे तर ते खाली लागू देत नाही, म्हणजेच जे आपलं पातळ जे आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचं ते अगदी छान असं तयार होतं.
तर एक चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे छान अशी उकळी आलेली आहे. तर उकळी आली तरीसुद्धा आपल्याला हे सतत हलवत राहायचे जेणेकरून ते खाली चिटकायला नको. तर मी हे सतत अशा प्रकारे जे आहे तर ते व्यवस्थित ढवळत होते जेणेकरून ते थोडंही खाली चिटकलेलं नाही आणि जे आपलं आपल्याला पाहिजे तर तशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला ते तयार करून घ्यायचं आहे. ते पण खूप जास्त असं घट्ट आपल्याला करून घ्यायचं नाही जेणेकरून त्याचे जे पापड वगैरे आहेत तर ते पापड व्यवस्थित आपल्याला टाकता येतील अशा प्रकारचंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच की कशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता जे आपण बॅटर आहे तर त्याला खूप छान अशी उकळी आली आणि त्याला आपण जशा प्रकारचा घाटा वगैरे बनवतो त्या प्रकारचं ते बनलेलं आहे आणि पा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशा प्रकारची आहे. खूप जास्त घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, चमच्याने इझिली खाली पडतंय पण थोडं थोडं पडतंय, एकदम पण पडत नाही. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून आपले जे पापड किंवा पापड्या आहेत तर त्या छान अशा तयार होतील. तर अशाच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. तर आता हे तयार झाल्यावर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि हे थोडंसं एक ते दोन मिनिट थंड होऊ देऊ. तर इथे मी गॅसवरून खाली थोडंसं उतरवून घेतलं आणि एक मिनटं सतत थोडंसं हलवत राहिली म्हणजे जेणेकरून ते थोडंसं थंड व्हायला हवं त्यामुळे, कारण ते खूप जास्त असं गरम होतं. आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत तर आपण टाकून घेणार आहोत एक चमचा जिरं. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार जिऱ्याचं प्रमाण कमी करू शकता पण जास्त टाकू नका, जर जास्त टाकलं तर पापड जे आहे तर ते थोडे लालसर होतात. सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक चमचा तीळ. तर तीळने तिळाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, तुम्ही या ठिकाणी दोन चमचे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल. सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक चमचा वाटलेली मिरची. जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी तिखटसुद्धा वापरू शकता, पण मिरचीने त्याला खूप छान असा कलर येतो आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते. सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक चमचा मीठ. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिटं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये सगळं तीळ किंवा मग आपण जी बारीक वाटलेली मिरची आहे तर ती पूर्ण व्यवस्थित मिक्स होईल. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत अगदी थोडासा कलर. जर तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता किंवा मग टाकला तर त्याला खूप छान असा कलर येईल. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कलर असेल, लाल, हिरवा, तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. अगदी थोडा टाकायचा, अगदी हलका रंग येईल असा. तर इथे तुम्ही बघू शकता जे आपलं बॅटर आहे तर त्याला खूप छान असा थोडासा हलका कलर आलेला आहे, पिवळसर कलर दिसतोय, त्यामुळे त्याला पापड्या ज्या आहेत आपल्या तर त्या खूप छान अशा तयार होतील. तर आता कलरसुद्धा व्यवस्थित छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता चला तर मग छान अशा याच्या आपण आता पापड्या घालूयात. तर इथे मी अशा प्रकारचा एक कागद घेतलेला आहे. तर शक्यतो हे जे पापड्या असतात तर या कागदावरतीच घाला जेणेकरून त्या खाली चिटकणार वगैरे नाहीत.
आणि हे जे पापड असतात तर हे पापड आपल्याला खूप जास्त असे बारीक टाकायचे नाही. जर तुम्ही खूप जास्त बारीक टाकले तर ते वाळल्यानंतर व्यवस्थित निघत नाही आणि जर आपण काढायला गेलो तर त्याचे तुकडे तुकडे होतात. त्यामुळे त्याला जस्ट एक पळी अशी सिंपल फिरवायची आहे. म्हणजेच तुम्ही तुम्हाला ज्या आकारामध्ये पापड बनवायचे आहे तर त्या आकारामध्ये तुम्ही छोटीशी पळी घ्या किंवा मग चमचा घ्या, तर त्या चमच्याच्या मदतीने तुम्ही हे पापड टाकू शकता. तर इथं मी तुम्ही बघू शकता मी एक नॉर्मल साईजची पळी घेतलेली आहे आणि त्या पळीच्या मदतीने मी फक्त थोडंसं हलकं फिरवून घेते, कारण जेव्हा आपण ते टाकतो त्या पळीने तर त्या आकाराची बरोबर जी पापड आहे तर ते छानसा असा तयार होतो. त्यामुळे त्याला खूप जास्त असं गोल आकार किंवा मग फिरवण्याची सहसा गरज पडत नाही. तर अशाच प्रकारे मी जे बाकीचे पापड आहेत तर ते सुद्धा टाकून घेते. अगदी झटपट असे हे टाकले जातात, खूप जास्त याला क टाईमची गरज नसते आणि आपण तुम्ही जर एकटे वगैरे असाल तर हे सहज अशा प्रकारचे पापड बनवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी एकाच पळीच्या मदतीने एकसारखे सगळे असे पापड टाकून घेतलेले आहे. खूप जास्त याला वेळ लागला नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे सगळे पापड पटापट टाकून झालेले आहेत आणि एकाच आकाराचे आहे, त्यामुळे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आणि तुम्ही जर यापेक्षाही छोटे बनवायचे असतील तर तुम्ही अगदी आपला पोहे खाण्याचा वगैरे चमचा असतो त्यापेक्षा थोडासा मोठ्या चमच्याने जर टाकले तर आपले चिप्स वगैरे ज्या प्रकारे बनतात त्याच प्रकारचे हे जे पापड आहेत तर ते बनवून तयार होतात. तर इथे मी एक कढई ठेवली आणि आपलं तेल जे आहे तर ते सुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पापड. तर खूप जास्त असं गरम कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला ह्या पापडाला टाकायचे नाही, तर मग काय होतं की जो पापड आहे तर तो लालसर होतो. तर अशा प्रकारचा इथे आपला छानसा असा पापड तयार तळून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे बाकीचे पापडसुद्धा मी तळून घेते. अगदी खूप जास्त असे झटपट तयार होतात, खूप जास्त कष्टाची गरज नसते आणि तळल्यानंतर खायलासुद्धा खूप छान लागतात. विशेषतः अशा प्रकारचे जे पापड आहेत तर ते रस पोळी किंवा मग रसांच्या दिवसावर या पापडांची आपल्याला खूप जास्त अशी आठवण येते आणि खायलासुद्धा त्यासोबत खूप छान असे लागतात. चला तर मग फ्रेंड्स, अगदी झटपट तयार होणारे अशा प्रकारचे हे तांदळाचे पडी पापड जर तुम्हाला कोणी मदतीला नसेल तर तुम्ही एकट्याने सुद्धा अशा प्रकारचे पापड बनवू शकता. खूप जास्त मेहनतची याला गरज नसते, अगदी झटपट तयार होतात आणि खायला सुद्धा खूप छान असे लागतात. चला तर मग फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.